सदाभाऊ खोतांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे मला दुःख झालं आहे. राजकारणावर बोलावं पण व्यंगावर नको, छगन भुजबळ. सदाभाऊ खोत यांनी शरद पवार यांच्याबाबत केलेलं वक्तव्य मला अजिबात आवडलेलं नाही. राजकारणावर बोलावं पण व्यंगावर बोलू नये. मला त्यांचं दुःख झाल्याचं वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. सुसंस्कृत महाराष्ट्रात हे होऊ नये, त्यांची चूक झाली, पण त्यांचं असं वक्तव्य नको होतं, असंही भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. तुम्ही येवल्यात प्रचारात दिसत नाही याबाबत देखील भुजबळ यांनी यावेळी विचारण्यात आलं. त्यावेळी ते म्हणाले की मला फक्त नारळ फोडायला बोलवलं होतं, कार्यकर्ते सांभाळत आहेत, मी राज्यातील प्रश्नांवर काम करत असल्याचं भुजबळ म्हणाले आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत त्यांनी प्रतिक्रिया दिली. विरोधक बोलत होते की या योजनेमुळे अर्थशास्त्र बिघडलं, पण आता विरोधकच 1500 रुपयांचे 3000 रुपये करत आहेत. लोकांना आता कोणी आश्वासनं देते यापेक्षा पदरात किती पडत आहेत हे महत्त्वाचं आहे. आम्ही सर्वांसाठी ही योजना लागू केली आहे, आम्हाला त्याचा फायदा जास्त होईल, अशी माहिती यावेळी भुजबळ यांनी दिली आहे. लाल संविधान रंगाच्या मुद्द्यावर देखील भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली. ही राज्याची निवडणूक आहे, संविधान बदलणार हे फेक नॅरेटिव्ह आहे.
तिचा लाल रंग होता, त्यामुळे राहुल गांधींच्या एकूणच भूमिकेवरच आता महायुतीकडनं प्रश्न उपस्थित केले जात आहे. संविधानाच्या मुद्द्यावर फेक नॅरेटिव्हचा मुद्दा लोकसभेला निर्माण झाला होता.
असं आहे ना की असं आहे की हे महाराष्ट्राची विधानसभा आहे, संविधान बदलायला जाणार आहे का? त्यांच्या हातात आहे का? नाही. आणि संविधानाचा जो मुद्दा होता तो फेक नेरेटिव्ह होता, हे नंतरही सिद्ध झालं. ज्या पद्धतीनं जे आहे प्रधानमंत्री झाल्यानंतर परत तिसऱ्यांदा मोदी साहेबांनी त्या संविधानाचा आदर केला, त्या संविधानासमोर मस्तक टेकवलं काय, आणि संविधान वर्ष सुद्धा साजरं करायला झालं. हे सगळं पाहिल्यानंतर जे आहे तो मुद्दा मला असं वाटतं की आता संपलेला आहे आणि तो मुद्दा आता परत त्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये चालणारा अजिबात नाही. मला सुद्धा ते अजिबात आवडलेलं नाही. राजकारणावर बोलावं, एखाद्याच्या कामावर बोलावं, परंतु बाकीचे जे काय आहे कोणाच्या तरी एखाद्या व्यंगावर काहीतरी बोलणं हे मला अजिबात आवडलेलं नाही, किंबहुना मला दुःख झालेलं आहे. आता जो आपण जो आहे माझ्या पाठीमागे जे यशवंतराव चव्हाण आपल्याला दिसत आहे, काय महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे आहे त्याचे धडे ह्या महाराष्ट्रात त्यांनी रोडमॅपमध्ये दाखवून दिलेले आहेत की कशा रीतीने आपण बोललं पाहिजे, कशा रीतीने एकमेकाचा आदर केला पाहिजे. आणि म्हणून अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये हे शोभत नाही आपल्याला. ठीक आहे, आता ते चुकलेत, पण याच्या पुढे जर ह्या अशा चुका सगळ्यांनीच टाळल्या पाहिजे. किंबहुना भाषणामध्ये लोक बोलताना काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये.
हे अगोदर ठरवलं पाहिजे. एखादी गोष्ट तुम्ही चांगली नाही बोलला तरी चालेल, पण वाईट कुठचीही गोष्ट तुमच्या मुखातून गेली तर त्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत उलट पक्षी जे आहेत आपल्या अंगावर येतात. असं आहे की सुप्रीम कोर्ट हे सुप्रीम आहे देशामध्ये आणि आम्ही तो कायदा पूर्णपणे पाळणारे लोक आहे, संविधान पाळणारे लोक आहोत आम्ही. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं 36 तास आणि 24 तासामध्ये त्यांच्या आज्ञेचं जे आहे पालन केलेलं आहे, चांगली गोष्ट आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.